सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या सहाशे तीस मानधन कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा सा निर्णय सांगली जिल्हा औद्योगिक न्यायालयानं दिला आहे या निकालानंतर महापालिका कर्मचाऱ्यांनी महापालिकेसमोरच जल्लोष करत आनंदोत्सव साजरा केला आहे महापालिका कामगार युनियनकडून दोन हजार सोळामध्ये दाखल केलेल्या दाव्यावर आज जिल्हा औद्योगिक न्यायालयानं हा निकाल दिला आहे दोन हजार साली महापालिका कामगार युनियनकडून अध्यक्ष तानाजी पाटील सचिव विजय तांबडे सहसचिव दिलीप शिंदे यांनी औद्योगिक न्यायालयात दावा दाखल केला होता या दयावर साडेआठ वर्ष कामकाज सुरू होते अखेर आज औद्योगिक न्यायालयानं न्यायाधीश डी एम पाटील यांनी यावर निकाल देत दाखल सहाशे तीस मानधन कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे या निकालात दाखल तारखेपासून सर्व कामगारांना लाभ देण्याचे नमूद केले असून नऊ मे दोन हजार या सर्व कर्मचाऱ्यांना याचा लाभ थेट देण्यात यावा असे म्हटले आहे कामगार नेते विजय तांबडे यांनी याबाबतची माहिती दिली या कामी अभयपोळ जयश्री वावळ अस्लम महात नवशाद जमादार रणजित केंचे अण्णासाहेब मगदुम राजू धोत्रे रावसाहेब चव्हाण आणि अन्य कर्मचारी यांनी सातत्यानं पाठपुरावा केला आहे या निकालाबाबत लवकरच आयुक्त सत्यम गांधी यांची भेट घेऊन अंमलबजावणी करण्याबाबत विनंती करणार असल्याचे विजय तांबडे यांनी स्पष्ट केलं आहे आजचा हा निकाल आहे हा अभूतपूर्व निकाल आहे ऐतिहासिक निकाल म्हणणं त्याला वावगं ठरणार नाही कारण महापालिकेमध्ये जे टेम्पररी कर्मचारी आहेत त्यांचा लढा सुरू आहे पहिल्यांदा रोजंदारी कर्मचाऱ्यांचा लढा झाला परमिशीसाठी बदलीवाल्यांचा सुरू आहे मानधनवाल्यांचा सुद्धा सुरू होता मानधनवाल्यांच्या परमिशीसाठी केसेस कोर्टामध्ये दाखल केलेल्या दोन हजार पंधरा साली केस दाखल केलेली त्याचा हा निकाल काल डिक्टेशन पूर्ण झालं आणि काल संध्याकाळी कोर्टाने आपला निकाल पब्लिश केलेला आहे दोन हजार सोळा सॉरी दो एकोणनव्वद दोन हजार सोळा साली आमचा लढा सुरू झाला केसचा नंबर आहे तो तर त्यामध्ये कोर्टाने पूर्णपणे पस्तीस पानाचा निकाल आहे जवळजवळ त्यामध्ये आम्ही साडेतीनशे ते चारशे अॅफिडेव्हिट चार चार दहा दिवशी आम्ही केस फाईल केली म्हणजे तीन अकरा दोन हजार सोळापासून सदर कर्मचाऱ्यांना परमन्सी दिलेली आहे आणि त्याचे जे बेनिफिट्स आहेत परमन्सीचे जे बेनिफिट्स ॲक्च्युली आहेत ते जी कोर्टाच्या केसचा निकाल ज्या तारखेला लागला म्हणजे नऊ पाच दोन हजार पंधरा त्या दिवसापासून सगळे इफेक्ट बॅक इफेक्ट देण्यात यावेत असा कोर्टाने निकाल दिलेला आहे किती कर्मचारी याचा लाभ घेऊ शकणार आहेत आणि कर्मचारी सहाशे तीस कर्मचारी याचा लाभ होणार आहे कधीपासून हे लागू होईल किंवा काय व्हॅलिडिटी आहे आता, आता, आता हा जो निकाल आहे आता झालेला आहे आता त्याची सर्टिफाईड कॉपीज घेऊन आम्ही मान्य आयुक्त साहेबांना त्याची सर्टिफाईड कॉपीज घेऊन त्यांना विनंती करणार आहे की तुम्ही ताबडतोबाने या निकालाची अंमलबजावणी करावी त्यानंतर मग पुढील दिशा संघटनेचे कार्यकारी ठरून पुढे कार्यकर आखला जाईल पुढे काय करायचं उर्वरित जे आता अजूनसुद्धा बदली कर्मचाऱ्यांचा लढा आहेच त्यांचीसुद्धा ऑर्डर डिक्टेट झालेली आहे ती अजून व्यवस्थित पब्लिश झाली म्हणजे मी वाचलेली नाही आहे त्यामध्ये सुद्धा कारण त्यांचीसुद्धा परमसेची दा दावा आम्ही दाखल केलेला त्यामध्ये सुद्धा नीट वाचन करून त्यांच्यासाठी सुद्धा पुढचा लढा किंवा पुढील कायदेशीर कारवाई लढाई जाईल